हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Defeated. Defeated हा डिफीटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिफिटेडचा मराठीत अर्थ पराभूत, पराभूत करणे, व्यर्थ करणे, पाडाव करणे, मार खाणे किंवा खीळ घालणे होत आहे. डिफिटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They were defeated in the football match. दुसरा वाक्य आहे, We must recognize that we have been defeated. तिसरा वाक्य आहे, He was narrowly defeated in the election. चौथा वाक्य आहे, He hates being defeated.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.